Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला मस्त असे कढी गोळे करून दाखवणार आहे आणि ते गोळे करण्यासाठी आपण इथे छान एक मसाला वाटून घेणार आहे. त्यासाठी इथे मी लसण, अद्रक आणि मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्यातच थोडे जिरे टाकून घेतलेले आहे. आणि बघा इथे मी जवळजवळ दोन तीन तास इथे ही हरभऱ्याची डाळ मी भिजत घातली होती. छान अशी आपली डाळ भिजलेली आहे. दोन पाण्याने धुवून स्वच्छ मग मी ही भिजू घातली होती. तर यामधलं पाणी आता आपण इथे निथळून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी ह्या चाळणीवरती हे डाळ टाकून घेणार आहे. पाणी चांगलं व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे आणि हे पाणी निथळेपर्यंत आपण मस्त मसाला वाटून घ्यायचा आहे. तर हा मसाला आपण इथे वाटून घेतलेला आहे. तर यातला अर्धा मसाला मी कढी जेव्हा फोडणी टाकणार आहे त्यासाठी वापरणार आहे आणि हा अर्धा मसाला जो आहे तो मिक्सरमध्ये तसाच ठेवणार आहे. त्यातच ही डाळ आपण टाकून घेणार आहे आणि डाळ इथे वाटून घेणार आहे. तर यामध्ये बिलकुल पाणी टाकायचं नाही आणि फारच गरज पडली तर एखाद दोन चमचे पाणी टाकून ही डाळ तुम्ही बारीक करून घ्या. थोडीशी जाडसर राहिली तरी चालेल, पण जास्त पाणी टाकू नका याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने बघा मस्त ही डाळ वाटून घेतलेली आहे. तर या डाळीमध्ये आता मी थोडंसं एक अर्धा चमचा डाळीचं पीठ टाकणार आहे, म्हणजे छान बाइंडिंग येईल आपल्या वड्यांना. आणि इथे मी हळद टाकून घेतली आहे, चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे कोथिंबीर टाकलेली आहे, लसण, मिरची, अद्रक आणि जिऱ्याचं वाटण तर आधीच टाकलेलं होतं. तर आता हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. चांगल्या पद्धतीने आपल्याला हे कालवून घ्यायचं आहे, म्हणजे आपले इथे वडे तळायला आपले रेडी होऊन जातील. तर अशा पद्धतीने आपलं मिश्रण तयार आहे आणि इथे मी तेल देखील तापत ठेवलेलं होतं. तर एक एक करून असे हे वडे टाकणार आहे. जेवढं आपण तेल घेतलेलं आहे त्यात जेवढे मावतील तेवढे छोटे छोटे वडे करून मी इथे सोडून घेतलेले आहे. तर तळण्यासाठी जास्त तेल वापरणार नाही आहे. आणि छान खालच्या साईडनी सेट झाले की व्यवस्थित हे अल्टीपल्टी करून मस्त गोल्डन ब्राऊन रंगावरती आपल्याला छान तळून घ्यायचे आहेत. आणि मस्त छान तळले गेले की हे काढून घ्यायचे आहे. थोडेफार कमी तळले गेले तरी काही हरकत नाही, कारण हे छान कढीमध्ये उकळणार आहे. तर हे बघा अशा पद्धतीने सर्व वडे मी इथे तळून घेतलेले आहेत पूर्ण पिठाचे. तर त्यानंतर इथे बघा मी इथे दही घेतलेलं आहे, त्यामध्ये देखील मी अर्धा चमचा एवढं डाळीचं पीठ टाकलेलं आहे. नंतर इथे मी चवीपुरती साखर आणि मीठ टाकून घेणार आहे याच्यामध्ये आणि मस्त याला रवीने छान एकजीव करून घेणार आहे. जर तुम्हाला रवीने एकजीव करायचं नसेल तर हे सर्व मिश्रण तुम्ही मिक्सरमध्ये छान फिरवून घ्या, म्हणजे मस्त याच्या गुठळ्या मोडल्या जातील डाळीच्या पिठाच्या आणि दही देखील एकसंध होईल. तर अशा पद्धतीने करा किंवा मिक्सरमध्ये टाकून करा, पण ही स्टेप केल्याने कढी आपली फाटणार नाही, फुटणार नाही, म्हणजे पाणी एकीकडे आणि दही एकीकडे अशी दिसणार नाही. त्यामुळे अशा पद्धतीने छान हे दही आणि डाळीचं पीठ रवीने घोटून घ्या किंवा मिक्सरमध्ये तुम्ही छान पद्धतीने काढून घ्या. तर इथे आपल्याला जेवढी पातळ कढी करायची आहे तेवढं पाणी मी इथे ॲड करून घेणार आहे. ही कढी जी करणार आहोत ती पातळच खूप छान लागते, कारण की जशी जशी ही उकळायला लागते तसं तसं त्यामध्ये टाकलेले गोळे देखील याचं पाणी शोषून घेतात आणि नंतर जशी जशी थंड व्हायला लागते तशी ही घट्ट व्हायला लागते. त्यामुळे भरपूर सारं पाणी टाकून ही पातळ कढी करणार आहे. तर इथे बघा मी कढीच्या कढी करण्यासाठी वड्यातलं जे तेल उरलेलं होतं ते काढून ठेवलं आणि थोड्या तेलामध्ये जिरे मोहरी टाकून घेतली. नंतर इथे मी थोडीसे मेथी दाणे, लवंग आणि मिरे टाकलेले आहे. तुम्ही इथे तमालपत्र, दालचिनी देखील टाकून घेऊ शकतात.
त्यानंतर इथे जे मी वाटण ठेवलेलं होतं हिरवी मिरची, लसण, अद्रकाचं ते इथे टाकून घेणार आहे या फोडणीमध्ये आणि ते देखील चांगल्या पद्धतीने इथे परतून घेणार आहे. चांगल्या पद्धतीने परतून झाल्यानंतर त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण हे परतून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी हळद टाकून घेणार आहे. हळद देखील या फोडणीमध्ये चांगल्या पद्धतीने आपण परतवून घेणार आहोत. तर नक्कीच माझ्या पद्धतीने तुम्हाला जर कढी गोळे करायचे असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कशी झाली कढी ही करून बघितल्यावर नक्की कमेंट करून सांगा. तर इथे बघा आपण जे दही व्यवस्थित घुसळून ठेवलेलं होतं, एकसंध करून ठेवलं होतं डाळीचं पीठ टाकून, ते इथे आपण टाकून घेणार आहोत. आणि पातेलंसुद्धा स्वच्छ धुवून थोडंसं पाणी अजून मी इथे ॲड करून घेणार आहे. तर जेवढी जास्त पातळ होईल ही कढी तेवढी छान लागते खायला. तर आमच्याकडे तर पातळच कढी आवडते, तुमच्याकडे जर दाटसर आवडत असेल, थोडी घट्ट आवडत असेल तर तुम्ही तुमच्या घरच्याप्रमाणे पाणी इथे ॲड करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने बघा मी इथे हे दही टाकून घेतल्यानंतर आधी हाय फ्लेमवरच ही पहिली उकळी काढून घेणार आहे आणि नंतर गॅस मिडियम फ्लेमवर ठेवून छान उकळी काढून घेणार आहे. तर असं अशा पद्धतीने कढीला उकळी आल्यानंतर आपण हे जे वाटलेल्या डाळीचे वडे इथे तळून घेतलेले आहेत किंवा आपण जे कढी गोळ्यातले गोळे जे आहेत ते इथे कढीला चांगली उकळी आल्यावरच आपल्याला ॲड करायचे आहेत. आणि जर तुम्हाला वडे तळून घ्यायचे नसतील तर जी आपण वाटलेली डाळ आहे त्याच डाळीचे वडे आपण इथे कढीला उकळी आल्यावर देखील अशाच पद्धतीने न तळता सोडून घेऊ शकतो. तर मस्त इथे कढीला उकळी आलेली आहे, वडे देखील आपले छान झालेले आहेत. तर अर्धे वडे मी तसेच खायला ठेवलेत आणि अर्धे कढीमध्ये ॲड केलेले आहेत. तर मस्त अशी उकळी येऊ दिलेली आहे एक दहा पंधरा मिनिटं आपल्या कढीला. नंतर इथे मी कोथिंबीर ॲड करून घेतलेली आहे आणि मस्त आपली कढी इथे छान झालेली आहे. तर रंग तुम्ही बघू शकता किती मस्त झाली आहे. तर गरमागरम कढी सर्व करा आणि मस्त कढी भात, कढी पोळी, कढी भाकरी काही खाऊ शकतात. नक्की करून बघा. Thank you, धन्यवाद.